आणि आताच्या घडीची एक महत्त्वाची बातमी समोर येते. खिलारे कुटुंबीय भिसे कुटुंबियांच्या भेटीला पोहोचलेत. खिलारे हे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे मूळ जागा मालक आहेत. तनिषा भिसेच्या मृत्यूनंतर खिलारे कुटुंबियांना पश्चाताप होतोय आणि त्यांनी आता भिसे कुटुंबियांची भेट घेतली आहे. सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, खिलारे कुटुंबीय हे भिसे कुटुंबियांच्या भेटीला गेले आहेत. काहीच दिवसांपूर्वी तनिषा भिसे यांचा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या ढिसाळ कारभारामुळे मृत्यू झाल्याची घटना घडली होती. अशा पद्धतीचे आरोप वारंवार या मंगेशकर रुग्णालयावरती होत आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी पुण्याहून रोहन कदम आत्ता माझ्यासोबत आहेत. रोहन, एकूणच खिलारे कुटुंबानं आज सकाळपासूनच आपल्याशी संवाद साधलेला आहे. ही जागा तिथपर्यंत कशी गेली हे देखील आपल्याला कळलं. आता त्यांनी भिसे कुटुंबाची भेट घेतली, एकूणच त्यांनी काय भूमिका मांडली?
अ, अगदी बरोबर आहे. खरं तर ही सगळ्यात महत्त्वाची भेट जी आहे ती मानली जाते, कारण का यापूर्वी कुठल्याही प्रकारचे डॉक्टर असतील किंवा रुग्णालय प्रशासन असेल यांनी अ, एकदाही असं वाटलं नाही त्यांना की भिसे कुटुंबियांची भेट घ्यावी आणि त्यांना अ, सगळ्या गोष्टी समजावून सांगाव्यात. परंतु मूळ जागा मालक जे होते, ज्यांनी ही जागा अ, राज्य शासनाला एकोणीसशे एकोणनव्वद साली दिलेली होती, अ, ते जागा मूळ मालक असणारे भाऊराव, अ, त्या-, त्यांचे चिरंजीव, भाऊरावांचे चिरंजीव चंद्रसेन, अ, जे आहेत ते खिलारे या ठिकाणी पोहोचले आणि त्यांच्याकडून या कुटुंबियांना जी आहे ती भेट दिली जाते. अ, खरं तर मागील काही दिवसांपासून, अ, खिलारे कुटुंबियांनी जी आहे ती ही सगळी भूमिका वेळोवेळी मांडलेली आहे.
जी
अ, वेळोवेळी त्यांनी सांगितलेलं आहे की रुग्णालयाकडून अशा पद्धतीने जर का, अ, कामकाज केलं गेलं किंवा अशा पद्धतीने जर का पैसे घेतले गेले तर मात्र आम्ही ज्या कारणासाठी इतकी मोठी सहा एकराची जागा जी आहे ती एकोणीसशे एकोणनव्वदला, अ, राज्य शासनाला, अ, मंगेशकर कुटुंबियांना सुपूर्द करण्यासाठी दिली आणि त्या ठिकाणी रुग्णांची सेवा व्हावी अशा प्रकारचं मत जे आहे ते त्यावेळेस त्यांनी मांडलेलं होतं.
जी
परंतु तो हेतू जो आहे तो आता साध्य होत नाहीये. अ, जर का अशा पद्धतीने तनिषा भिसे यांचा मृत्यू जर का होत असेल, साडेपाच तास त्यांना जर का, अ, तिथं ठेवलं जात असेल आणि केवळ दहा लाख रुपये दिले नाहीत म्हणून जर का या मातेचा मृत्यू होत असेल, अ, तर मात्र आम्हाला प्रचंड अशा वेदना झालेल्या आहेत. आणि आता, अ, ते स्वतः मुख्यमंत्र्यांना देखील भेटणार आहेत. अ, खिलारे कुटुंब जेव्हा ह्या, ही भेट झाल्यानंतर, अ, कदाचित उद्या किंवा परवा त्यांनी मुख्यमंत्र्यांची वेळ देखील मागितलेली आहे. अ, मुख्यमंत्र्यांना देखील जाऊन ते भेटतील आणि त्या भेटीमध्ये देखील हा सगळा तपशील मांडतील आणि, अ, त्यांच्याकडून प्रामुख्याने मागणी या खिलारे कुटुंबियांकडून केली जाते की ती जागा पुन्हा आम्हाला द्या, आम्ही याच्यापेक्षा चांगलं ते हॉस्पिटल जे आहे ते चालवून दाखवतो.
जी
त्यामुळे सगळी ही भेट जी आहे ती भिसे कुटुंबासोबत आता खिलारे कुटुंबीय जी घेत आहेत ती अतिशय महत्त्वाची आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच रोहन, ज्या पद्धतीने तुम्ही आता म्हटलं की ही जागा पुन्हा हे जागा मालक परत आपल्याकडे घेण्याच्या तयारीमध्ये दिसत आहेत आणि एकूणच आत्ता जे काही सगळं सुरू आहे, मात्र अशा पद्धतीची प्रयोजन जे आहे ते शासन दरबारी असतं का? एकदा का एखादी जागा ही शासनाला दिल्यानंतर ती परत घेता येते का? तशा पद्धतीचा कायदा आहे का? आणि या सगळ्या संदर्भात प्रशासनाच्या माध्यमातून काही माहिती समोर येते का?
खरं तर त्यांनी त्यांची भावना जी आहे ती व्यक्त केली.
जी
कायदेशीरदृष्ट्या हे कुठेही शक्य नाही आहे, हे पॉसिबल नाही आहे. कारण का एकदा राज्य शासनाला जागा दिली आणि राज्य शासनाने ती एखाद्या ट्रस्टला दिली आणि त्यानंतर इतकं मोठी इमारत इतक्या वर्षांपासून जर का असेल तर ती पुन्हा एकदा मूळ मालकाला दिली जाणार नाही. परंतु हे भावनिक जे आहे ते कुठेतरी ही सगळी गोष्ट घडल्यानंतर त्यांच्याकडून अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते व्यक्त केलं गेलेलं आहे.
जी
त्यामुळे आगामी काळामध्ये निश्चितचपणाने खिलारे कुटुंबीय जे आहेत त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवत राहतील, मुख्यमंत्र्यांना भेटून ही सगळी परिस्थिती सांगतील. परंतु आज देखील आपण त्यांच्याशी बातचीत केली त्यावेळेस त्यांनी हेच सांगितलं की माझ्या वडिलांना देखील आम्ही ॲडमिट केलं होतं, आम्ही देखील पैसे भरलेले होते, परंतु ज्या पद्धतीने तनिषा भिसे यांचा मृत्यू झालेला आहे त्यानंतर कितीही पैसे दिले तरी ती माता जी आहे ती पुन्हा आपल्याला येऊ शकत नाही, मिळू शकत नाही.
जी
त्यामुळे कितीही डॉक्टरांनी आता समजूत घातली किंवा डॉक्टर केळकरांनी काल पत्रकार परिषद घेतली त्याबद्दल देखील त्यांनी भाष्य केलेलं पाहायला मिळालं.
जी
त्यामुळे खिलारे कुटुंबीय जे आहेत ते या सगळ्यामुळे अतिशय वेदनात्मक परिस्थितीमध्ये सध्या असलेलं पाहायला मिळतंय. खिलारे कुटुंबांना देखील या सगळ्या घटनेमुळे जे आहेत ते वेदना झालेल्या आहेत आणि त्यांनी सहा एकर जमीन जी आहे ती लता मंगेशकर यांना त्यासाठीच दिलेली होती ज्यातून रुग्णांचं भलं व्हावं, सर्वसामान्य रुग्णांना जे आहे ते उपचार मिळावे, परंतु तसं होत नाहीयेत.
जी
सध्या हा दवाखाना जो आहे तो सेलिब्रिटींचा आणि धनदांडग्यांचा म्हणून ओळखला जातो, असं होऊ नये ही मागणी जी आहे, हे म्हणणं जे आहे ते वेळोवेळी खिलारे कुटुंबीय सध्या मांडताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी जी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता. तर खिलारे कुटुंबीय यांनी भिसे कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांनी वेदना व्यक्त केली आहे. खरं तर अशा पद्धतीची दुर्दैवी घटना या रुग्णालयामध्ये होऊ नये अशीही त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे.